नमस्कार, मी आपल्यासोबत आहे संपादक कृष्णा शेळके आणि आपण पाहत आहात KT न्यूज मराठी. प्रत्येक घडामोडीवर आमची करडी नजर.
ताज्या अपडेट्स, जलद माहिती आणि शंभर टक्के रिअल न्यूजसाठी फॉलो करा KT न्यूज मराठी.
येळकोट येळकोट येळकोट. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धनगराला आरक्षण मिळालंच पाहिजे, धनगराला आरक्षण मिळालंच पाहिजे.
आणि जिल्हा परिषद निवडणूक सुरू आहे, अं, तोंडावर येऊन ठेपली आहे. तर त्याबद्दल तुमची काय भूमिका असणार आहे?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी प्रत्येक निवडणुका महत्वाच्या असतात. या निवडणुकांमध्ये प्रत्येकानं भाग घेतला पाहिजे. परंतु आमची स्वातंत्र्यानंतरच्या ऐंशी वर्षांपासूनची आमची एस टी आरक्षण अंमलबजावणीची लढाई चालली. आमच्यासाठी ही लढाई आत्ता महत्वाची आहे आणि ती लढाई आम्ही लढतोय. निवडणुका आमच्यासाठी महत्वाच्या आहेत का तर आहेत, पण त्याच्यापेक्षाही महत्वाचा आमच्यासाठी एस टी आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न आहे आणि तो घेऊन आम्ही सध्या भांडतोय. त्याच्यामुळे आमचा फोकस या एस टी आरक्षण अंमलबजावणीच्या लढ्यावर आहे. आता सध्या आम्ही राज्यभर फिरून लवकरच एक मुंबईमध्ये मोठी पत्रकार परिषद आयोजित करून त्या ठिकाणी आम्ही राज्यात काय लढ्याचं स्वरूप कसं असणार आहे आणि मुंबईमध्ये धनगरांचं पिवळं वादळ कधी धडकणार आहे, कसं धडकणार आहे हे लवकरच आम्ही सांगणार आहोत. पण आपल्या माध्यमातून एक गोष्ट निश्चित सांगतो की गेली सोळा दिवस जालन्याच्या या आंदोलनाच्या पवित्र भूमीमध्ये फार मोठं आंदोलन धनगर जमातीचं झालं, ऐतिहासिक आंदोलन झालं, पण सरकारनं पाहिजे त्या प्रमाणात दखल घेतली नाही. सरकारची अक्कल ठिकाणावर आणण्यासाठी आणि या गल्लीतल्या देवेंद्रापासून दिल्लीतल्या नरेंद्रापर्यंत ज्यांनी ज्यांनी धनगरांना आश्वासन दिले त्यांना त्यांचे शब्द आठवण करून देण्यासाठी धनगरांचं पिवळं वादळ घेऊन आम्ही लवकरच मुंबईमध्ये जातोय. आणि आपल्या माध्यमातून सरकारला सुद्धा हा इशारा आहे की आम्हाला हलक्यात घेण्याचा नादानपणा करू नका. तुम्ही शब्द दिलाय. उद्या संविधान दिवस आपण साजरा करतो, सव्वीस जानेवारी, सव्वीस नोव्हेंबर, आणि या सव्वीस नोव्हेंबर हा सामाजिक न्याय दिवस म्हणून सुद्धा साजरा करतो. खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये आरक्षणाची सुरुवात करणारे लोकर्षी राजा छत्रपती शाहूजी महाराज यांनी पहिल्यांदा आरक्षण लागू केलं, त्यांची सुद्धा जयंती उद्या. हा सामाजिक न्याय दिवस आहे. दुर्दैवानं आपण संविधान दिवस जरी साजरा करत असलो तरी या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी झालेली नाही असं खेदानं म्हणावं असं वाटतं. आपण सामाजिक न्याय दिवस साजरा करतो पण सामाजिक न्याय या देशामध्ये अजून झालेला नाही. हे दुर्दैव या फुले शाहू आंबेडकरांच्या राज्याचं, शिवछत्रपतींच्या राज्याचं. माझ्या पाठीमागे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे.
शिवाजी महाराजांनी जे राज्य त्यांच्या डोक्यात जे स्वराज्य होतं हे खऱ्या अर्थानं निर्माण करण्यासाठी, या स्वराज्याची संकल्पना, स्वराज्याचा विचार रुजवण्यासाठी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांनी प्रचंड परिश्रम घेतले, खूप मोठा संघर्ष केला. परंतु आजही त्यांच्या विचाराची, त्यांच्या कार्याची अंमलबजावणी या देशामध्ये दुर्दैवानं होत नाही. ही अंमलबजावणी व्हावी हा इशारा देण्यासाठी आम्ही राज्यभर फिरणार आहोत.
तर सध्याच्या या निवडणुकीमध्ये तुमचा पाठिंबा कोणाला असणार आहे, महाविकास आघाडी की महायुती?
महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही आमचे या ठिकाणी शत्रू आहेत असं मी अत्यंत जबाबदारीनं बोलतो. कारण काँग्रेस आणि मित्र पक्षांनी गेल्या सत्तर वर्षात धनगर जमातीवर अन्याय केला, म्हणून दोन हजार चौदाला ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी बारामतीत लाखो जनसमुदायासमोर मोठे मोठे भाषण केले होते, लिखित स्वरूपात दिलं होतं की आम्ही सत्तेत आलो तर पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. आत्ताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा पांडुरंगाच्या पवित्र भूमीमध्ये त्या पंढरपुरामध्ये लाखो जनसमुदायासमोर सांगितलं होतं की धनगर समाजाचा वापर फक्त मतापुरता राज्यकर्त्यांनी केलेला आहे, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमचं आरक्षण देतो. आणि काँग्रेस आणि मित्र पक्षांनी आमच्यावर अन्याय केला, आम्हाला फसवलं, म्हणून आम्ही या सापनाथानं फसवलं म्हणून नागनाथाला मतदान केलं. आणि या देशाच्या स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासात पहिल्यांदा गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजप सत्तेमध्ये आलं. याच्यामध्ये धनगरांचा फार मोठा वाटा आहे. आणि हे नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, हे सुद्धा प्रत्येक कार्यक्रमात जाहीरपणे बोलतात. मग आता धनगर समाजाच्या उपकाराची जाणीव ठेवण्याची त्यांच्यावर वेळ आलेली आहे. पण आतापर्यंत जर आपण इतिहास पाहिला तर आमच्यासाठी महाविकास आघाडी सापनाथ आहे तर महायुती नागनाथ आहे. या सापनाथ आणि नागनाथ या दोघांचेही डोके ठेचण्याचं काम येणाऱ्या काळात आम्ही करू, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
पुढची तयारी कशी असणार आहे आरक्षणासाठी?
निश्चितपणे हा लढा आम्ही अजून तीव्रतेने लढणार आहोत. पहिला लढा आता मोठा एक आंदोलनाचा भाग असणार आहे, तो मुंबई आम्ही पिवळी करणार आहे. मी मागच्या महिन्यामध्ये ज्यावेळेस मुंबईला मीडिया हाऊसेसमध्ये गेलो होतो त्यावेळेस सांगितलं होतं की धनगर ज्यावेळेस पिवळं वादळ घेऊन या मुंबईच्या दिशेने येतील तर या मुंबईमधले आतापर्यंत गर्दीचे सगळे रेकॉर्ड तुटलेले असतील. आणि आपल्या माध्यमातून मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीनं सांगतो की येणाऱ्या काही दिवसांमध्ये धनगरांचं पिवळं वादळ मुंबईमध्ये येणार आहे आणि मुंबईतील गर्दीचे सगळ्या समाजाचे, संघटनांचे, पक्षांचे, सगळ्या जाती धर्माचे रेकॉर्ड तोडणारी गर्दी या मुंबईमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि आम्ही विनंती करतो या ठिकाणी आता फडणवीस साहेबांना इथूनच की धनगरांच्या उपकारांची जाणीव ठेवा, तुम्ही दिलेला शब्द पाळा आणि पुढचे होणारे अनर्थ टाळा.
अं, माझा शेवटचा प्रश्न असा असेल की सध्याचं जे सरकार आहे धनगर समाजाच्या आरक्षणासाठी कशा प्रकारे सहाय्य करू शकतं आणि कशा प्रकारे सपोर्ट या ठिकाणी तुम्हाला करेल असं तुम्हाला वाटतं?
सहाय्य म्हणजे फार छोटीशी गोष्ट आहे दादा.
मी नेहमी सांगत असतो की धनगर जमातीच्या एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी कुठल्याही आयोगाची गरज नाही, कुठल्याही कमिटीची गरज नाही, न्यायालयाची गरज नाही. मी अत्यंत जबाबदारीने या ठिकाणी बोलतो. आता अकरा वाजलेत. आता जरी देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ठरवलं ना तर संध्याकाळपर्यंत आमच्या लेकरा बाळांच्या कल्याणाचा मार्ग मोकळा होतो आणि धनगर जमातीच्या लेकरांना एस टीचे सर्टिफिकेट उद्या सकाळपासून वाटायला सुरुवात होऊ शकतात. इतका सोपा हा प्रश्न आहे आणि हे मी म्हणतो म्हणून नाही, तर संविधानात आहे. ज्या संविधानानुसार एस टीची सत्तेचाळीस जमातींची यादी आहे त्याच्यामध्ये छत्तीस नंबरला आम्ही आहोत. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी बारामतीला लाखो धनगर समाज बांधवांच्या समोर जाहीरपणे हे सांगितलंय की माझा या आरक्षण विषयावरचा अभ्यास झालेला आहे, माझ्याकडे गाडीभर कागदपत्र गाडीभर कागदपत्राचे पुरावे आहेत, तुम्ही आम्हाला सत्ता द्या, पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. दुर्दैवानं धनगर जमात बांधव आमचे ही आठवण देवेंद्र फडणवीस साहेबांना करून देण्यामध्ये कुठेतरी कमी पडलेत, म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब धनगरांचे उपकार विसरले. त्यांनी दिलेला शब्द त्यांनी पाळला नाही. पण आता येणाऱ्या अगदी महिन्या दीड महिन्याच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना त्यांच्या शब्दाची आम्ही आठवण करून देऊ आणि त्यांनी जर धनगरांच्या उपकाराची जाणीव ठेवून धनगरांना सहाय्य ठेवण्याची भूमिका जर ठेवली तर मला असं वाटतं एका दिवसात हा प्रश्न सुटू शकतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.